सिसमॅक आयटी सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा विसावा वर्धापन दिन बेलापूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी पद्मश्री अच्युत पालव, भाजपचे नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, टेक्नो इलेक्ट्रॉनिक्सचे डायरेक्टर श्रीपाद चित्रे, जावेद मुलानी, रवींद्र ठोंबरे, नासिर खान, संदीप पाटील, वैभव कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की, सिस्मॅक कंपनीचे डायरेक्टर फिरोज सय्यद यांनी स्वतःचा गौरव करून न घेता वीस वर्षे कंपनीसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सिस्मॅक हिरो दोन हजार पंचवीस सन्मान देऊन गौरव केला. यातच त्यांचा मोठेपणा दिसून येतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देश I T क्षेत्रात पुढे जात आहे. त्यासाठी तुमच्या या कार्याचा हातभार लागेल. तुमच्या या कार्यामुळे पनवेल आणि त्या आजूबाजूच्या शहरातील तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध होईल, असे सांगितले.
आय टीचे सोल्युशन आपल्या परिसरातल्या मोठ्या मोठ्या कंपन्यांना देण्यासाठी सिस्मिकच्या माध्यमातून आपण सारी मंडळी जे एफर्ट्स करताय, त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. सर्व जे फाउंडर्स आहेत, वीस वर्ष पूर्ण झाली. खरं तर असे ज्यावेळेला पूर्ण होतात, त्यावेळेला लोक स्वतःचं जास्त कौतुक करून घेतात. पण मला आनंद आहे की तुम्ही या तुमच्या जर्नीमध्ये ज्यांनी तुम्हाला साथ दिली, त्या लोकांचं तुम्ही फेलिसिटेशन करताय. त्यांनासुद्धा तुम्ही लक्षात ठेवून आज या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे. त्यांच्या बरोबरीनं आपल्या परिवाराला, मित्रपरिवाराला बोलवलेलं आहे. तर मला असं वाटतं की this is the symptom of a large growing company. वीस वर्ष नाही, पुढची पन्नास वर्षसुद्धा सिस्मिक अशाच पद्धतीनं काम करत राहील. नवनव्या कंपन्या या आपल्या परिसरामध्ये येत आहेत. आज मुंबईमध्ये महाराष्ट्राचे सी एम देवेंद्र फडणवीसजी यांच्या हजेरीमध्ये कार्यक्रम झाला. धर्मेंद्र प्रधानजी केंद्राचे मंत्री आलेले होते, ते त्यांच्या हजेरीमध्ये कार्यक्रम झाला. अ, दे- जगामधल्या पाच टॉपच्या युनिव्हर्सिटी या आता महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या या एअरपोर्टपासून पाच किलोमीटरच्या अंतरामध्ये पाच युनिव्हर्सिटीज येणार आहेत आणि त्या आपल्या देशामधल्या युनिव्हर्सिटीच्या बरोबर टायअप करून ग्लोबल लेवलची टेक्नॉलॉजी, ग्लोबल लेवलचं एज्युकेशन आपल्याकडे देणार आहेत. अशा वेळेला या सगळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या परिसराचं भवितव्य, महाराष्ट्राचं भवितव्य हे खूप मोठं आहे. एअरपोर्ट आपल्या इथे येणार आहे, त्याच्यामुळे या सगळ्या परिसराची कनेक्टिव्हिटी, या सगळ्या परिसराचं जिओ प्रेझेन्स हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि या अशा वेळेला तुम्ही आपल्या कलिग्सना अजून या ठिकाणी एनकरेज करताय, त्याबद्दल जावेदजी आणि तुमच्याबरोबर सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
यावेळी त्यांनी कंपनीला मिळालेल्या I S O नामांकनाचे अनावरण केले. या कार्यक्रमादरम्यान कंपनीतील विशेष कामगिरी करणाऱ्या शिलेदारांचा सिस्मॅक हिरो दोन हजार पंचवीस अवॉर्ड देऊन गौरव करण्यात आला.